हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. अरे, या खेकड्याचं करायचं काय? या खेकड्याचं करायचं काय? अरे, या गद्दार तानाजी सावंत करायचं काय? या खेकड्याचं करायचं काय? गद्दार तानाजी सावंत करायचं काय? अरे, या खेकड्याचं करायचं काय? या खेकड्याचं करायचं काय? या गद्दार तानाजी सावंत करायचं काय? हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. ओम दादा, तुम आगे बढ़ो.
तानाजी सावंत यांनी माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर व माजी आमदार ज्ञानेश्वर तात्या पाटील यांच्याविषयी अत्यंत अपशब्द वापरले. त्या शब्दांचा आम्ही या ठिकाणी शिवसेना धाराशिवच्या वतीने आम्ही त्याचा जाहीर निषेध करतो. आपण बघतो की तानाजी सावंत हे कोविडच्या काळामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये कधी फिरकले नाहीत. त्यांना सध्या सत्तेचा आणि पैशाचा माज आलेला आहे, परंतु या जिल्ह्यातील जनता या तानाजी सावंतच्या सत्तेचा माज असेल, पैशाचा माज असेल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचा हा माज उतरल्याशिवाय या जिल्ह्यातील शिवसैनिक, या जिल्ह्यातील शिवसैनिक नागरिक स्वस्त बसणार नाहीत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना दारुण पराभवाला सामोरं जावं लागणार आहे. आज आम्ही या ठिकाणी तानाजी सावंत यांच्या पुतळ्याला जोडे मारून त्यांच्या पुतळ्याचं या ठिकाणी आम्ही दहन केलेलं आहे.